नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त बेसन पोळी बनवणार आहे. तर खूप छान अशी कुरकुरीत बेसन पोळी बनवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, इकडे मी साहित्य घेतलेले आहे. तर मी इथं एक अख्खी कांडी घेतली होती लसणाची, मस्त मोठी कांडी घेतलेली होती, कारण आपल्याला लसूण जास्त वापरायचा आहे. आणि एक चम्मच जिरं घेतलेलं आहे आणि हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत 3 ते 4 आणि चवीनुसार आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. आता मी इकडे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यात आपल्याला छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर लसूण आणि जिरं आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे एकत्र बारीक करून घ्यायचे. तर मिरची जास्त लांब होती म्हणून मी असे बारीक बारीक त्याचे काप करून घेतलेले आहेत छोटे छोटे. आणि आता आपल्याला ही मिक्सरमध्ये छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघा, इकडे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे, छान अशी मस्त बारीक झालेली आहे आणि खूप छान असा सुगंध येत आहे मस्त, कारण आपण अख्खी कांडी घातली होती लसणाची म्हणून खूप छान वास येतोय. तर छोटंसं भांडं घेतलेलं आहे मी इकडे आणि आता भांड्यामध्ये आपल्याला पेस्ट पूर्ण काढून त्याच्यात टाकून घ्यायची मस्त. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण पेस्ट त्याच्यात टाकणार आहे, कारण मी जेवढं आपण सामग्री जेवढी घेतली होती मी तेवढं पूर्ण त्याच्यात टाकणार आहे. आता इकडे बघा, मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मी आता हे बेसन पीठसुद्धा आता याच्यात ॲड करते. तुम्ही कुठलंही भांडं घ्या, तुमच्या आवडीनुसार वाटी किंवा दुसरं कुठलंही भांडं वापरू शकता. त्याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि बेसन पोळी आपल्याला छान अशी कुरकुरीत करायची म्हणून आता याच्यात मी थोडासा खायचा जो सोडा असतो तर तो सोडा ॲड करणार आहे, कारण सोडामुळे छान अशी कुरकुरीत पोळी तयार होते. चवीनुसार आता याच्यात थोडीशी हळद पावडर, आता या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे धुवून आता मी परत त्या पिठामध्ये टाकणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून छान असं पीठ मोडून घ्यायचं आहे मस्त पोळीसाठी. तर बघा, अशा प्रकारे मी पूर्ण बेसन पीठ छान असं पातळ करून घेणार आहे. एकदमच पूर्ण पाणी नाही टाकायचं, थोडं थोडंच टाकायचं. कमी पाणी टाकल्यामुळे त्याच्यात गठे वगैरे तयार होत नाही. तर पटकन पीठ असं छान पातळ झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला याची बेसन पोळी करायची, तर आपल्याला थोडंसं पाणी अजून ॲड करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे छान असं पातळ करून घेतलेलं आहे मी.
गठोळी बिलकुल ठेवायची नाही. आणि जी आपण हिरवी मिरची घेतलेली होती ती सुद्धा पेस्ट छान अशी बारीक करून घ्यायची, ती पण जाड ठेवायची नाही. तर बघा मी अशा प्रकारे पीठ छान असं पातळ करून घेतलेलं आहे मस्त. एकच नंबर पीठ तयार झालेलं आहे आपलं. तर आता इकडे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तवा छान असा गरम झालेला आहे मस्त. आणि आपला जो रेग्युलर तवा आहे तोच घेतलेला आहे मी, आपण रोज वापरतो त्याच तव्यावर मी बेसन पोळी करणार आहे. तर थोडंसं तेल टाकलेलं आहे मी. आता हे तेल आपल्याला छान असं पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून पोळी अशी चिटकणार नाही किंवा मुडणार नाही. तर अशा प्रकारे मी पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे पीठ तयार केलेलं आहे ते पिठापासून आता मस्त छान अशी कुरकुरीत बेसन पोळी तयार करायची. तर पीठ टाकताना अगोदर पूर्ण बाहेरून टाकायचं आहे, सेंटरमध्ये नाही टाकायचं. आणि आता छान असं चमच्याने पसरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा किती छान असं पीठ तयार झालेलं आहे की छान अशी पोळीसुद्धा गोल तयार झालेली आहे मस्त. एकच नंबर पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला ही 2 ते 3 मिनटं छान अशी पोळी शिजवून घ्यायची एका बाजूला. तर बघा छान अशी पोळी छान वरून कडक झालेली आहे मस्त. आता आपण आजूबाजूला थोडंसं तेल टाकायचं आहे त्याच्यावर. साईडला तेल टाकल्यामुळे काय होतं की पोळी पटकन निघते आणि छान अशी कुरकुरीत पण होते. तर बघा तव्याला पोळी ऑटोमॅटिक सोडते, बघू शकता तुम्ही. अलगद काढायची पोळी, जास्त जोरात काढायची नाही. तर आपण जर जास्त जोरात काढले तर पोळी मोडू शकते, म्हणून हळूहळू. तर आता आपण याला पलटी करून घेऊ मस्त. बघा किती छान बेसन पोळी तयार झालेली आहे आणि छान अशी जाळीसुद्धा तयार झालेली तिला. आणि बेसन पोळीला जास्त वेळ लागत नाही, पटकन तयार होते. 2 ते 3 मिनिटात ही पोळी तयार होते. बघू शकता तुम्ही खूप छान झालेली मस्त आणि कलरही खूप छान आलेला आहे. तर खालची बाजूसुद्धा मी 2 मिनिटं छान अशी शिजवून घेणार आहे आणि छान अशी बारीक झालेली मस्त. आपल्याला पाहिजे तशी बारीक आपण करू शकतो. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत करायची असेल तर तुम्ही 2 मिनटं जास्त शिजवून घ्या. मी जास्त कुरकुरीत करणार नाही आहे, त्याच्यामुळे आता मी लगेच आता पोळी काढून घेते.
तर बेसन पोळी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही, छान मस्त कलरही छान आलेला आहे मस्त. तर आता मी अशाच प्रकारे पूर्ण बेसन पोळी करून घेणार आहे. तर अजूनसुद्धा मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. आणि जे पीठ आपल्या तव्याला जे चिटकलेलं आहे ते पीठ पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, फुल नाही ठेवायचा, कारण जर जास्त तवा तापला तर बेसन पोळी तयार होणार नाही, ती एकाच ठिकाणी चिपकून जाईल. तर आता मी परत तेल लावून घेते आपल्या आवडीनुसार आणि आता याच्यावर अजून परत बेसन पोळी तयार करायची. तर बघा, मी अशा प्रकारे साईडला अगोदर पीठ टाकलेलं आहे, नंतर सेंटरमध्ये टाकलेलं आहे आणि आता याच्यावर छान असा गोल गोल चम्मच फिरून घ्यायचा आहे. एकच नंबर पोळी तयार झालेली आहे मस्त. आता या पोळीला सुद्धा आपण दोन ते 3 मिनटं छान असं शिजवून घेणार आहोत. तर मी आता आजूबाजूला परत तेल टाकून घेते. तर 2 मिनटं झालेली आहेत, आता आपण पलटी करून घेऊ. तर बघा, अलगद निघते मस्त आणि तव्याला सुद्धा अशी पटकन सोडते, कारण आपण जे पीठ तयार केलं होतं ते एकच नंबर पीठ तयार झालेलं आहे. जास्त पातळ जर झालं तर त्याच्यासुद्धा पोळी येत नाही. तर आता ही पोळीसुद्धा तयार झालेली आहे मस्त. छान अशी कुरकुरीत झालेली आहे. तर आता मी पूर्ण अशाच बेसन पोळ्या तयार करून घेणार आहे. एकच नंबर झालेले आहेत मस्त. तर बघा, मी अशा प्रकारे छान अशा बेसन पोळ्या तयार केलेल्या आहेत आणि एकदम छान अशा कागदासारख्या झालेल्या आहेत मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.